शेतकरी मित्रांनो नमस्कार. ही लागण आहे SNK 13 374 ही व्हरायटी आहे, पाहू शकताय. सगळीकडे एकसारखी वाढ आहे शेतकरी मित्रांनो, पाहू शकताय. आणि हे पहा, साईज पण पाहू शकताय खाली किती छान झालेले आहे. पेरातील अंतर किती पडत आहे पाहू शकताय. हे पहा, 1 2 3, 3 कांड्या तयार झालेल्या आहेत सर्रास सगळीकडं. हे पाहू शकता, 1 2 वरची 3, 3 4 3 4 कांड्या इकडे पाहू शकताय. हे पहा, 1 2 3 4, 3 4 3 4 कांड्या तयार झालेल्या आहेत. आज तारीख आहे शेतकरी मित्रांनो 13 मे, साधारण 3 महिने 13 दिवस झालेले आहेत, म्हणजे 103 दिवसाचं लागण आहे. 2 भरण्या झालेल्या आहेत शेतकरी मित्रांनो, पाहू शकताय तुम्ही. मोठी भरणी झालेली आहे 113व्या दिवशी शेतकरी मित्रांनो, 103 दिवसानंतर, सॉरी 90, 3 महिने म्हणजे 90 दिवस आणि वर्षे 13 दिवस. पाहू शकता की ती वाढ छान आहे, पेरातील अंतरही छान आहे, साईजही छान आहे, नियोजन परफेक्ट झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता मी 3 कामं तुम्हाला सांगणार आहे. ती 3 कामं तुम्ही केला की तुमचं ऊसाची दुपटीपेक्षा जास्त वाढ चालू होणार आहे इथून पुढं. शेतकरी मित्रांनो, आता वळवाचा पाऊस, वादळी पाऊस होत आहेत आमच्या भागामध्ये. आपण काय काळजी घ्यायची आहे आता, गरगरीत पाणी पाजायचं नाही आहे, म्हणजे सगळ्या सऱ्यांना लावून पाटपाणी एक एक शेतकरी मित्र पाजतात, ती चूक करायची नाही आहे.
पाण्याचा थोडासा ताण द्यायचा या दिवसामध्ये. याचा फायदा काय होतोय शेतकरी मित्रांनो, आता आमच्या इथं काल परवा तुम्हाला मी व्हिडिओ करून दाखवला होता की भरपूर पाऊस पडलेला आहे. रानातून पाणी जे पलटी टाकलेलं आहे रान, त्या रानामध्ये पाणी असं साचून राहिलं होतं शेतकरी मित्रांनो. जे पावसाचं पाणी आहे ते शेतामध्ये आपल्याला राहिलं पाहिजे, स्थिर झालं पाहिजे, या पद्धतीनं नियोजन करायचं आहे. तुम्ही जर ते पाणी जे आहे, आता तुम्हाला आणखीन एक 8 दिवसानंतर मी व्हिडिओ करून दाखवतो. आता तुम्ही पाहू शकताय मागच्या 10-12 दिवसापूर्वी व्हिडिओ मी केला होता, आपलं घर जे आहे ते दिसत नव्हतं. मी हा आता थोडंसं दिसायला चालू झालं आहे बघा, हात मी वर केल्यानंतर म्हणजे किती वाढ झालेली आहे हे पाहू शकताय तुम्ही. हा आपला विषय काय होता तर शेतामधून एक नंबर म्हणजे पाणी बाहेर घालवू नका. शेतामध्येच पाणी, पावसाचं जे पाणी आता वादळी पावसाचं जे पाणी आहे ते शेतामध्ये मुरलं पाहिजे. म्हणजे जे काय त्या पावसामध्ये घटक आहेत, जे पौष्टिक घटक आहेत, नत्र स्फुरद पालाश 100% असतं, सेकंडरी असतं, मायक्रोन्युट्रिएंट्स जे वातावरणात असतं ते संपूर्ण त्या पाण्यामधून आपल्या शेतामध्ये पडत असतं पावसाच्या रूपाने. त्यामुळं ते पाणी जे आहे ते अमृतापेक्षा पण चांगलं आहे शेतकरी मित्रांनो. ते पाणी एक नंबर म्हणजे शेतामधून बाहेर घालवू नका तुम्ही, शेतामध्ये पाणी ते मुरलं पाहिजे. त्यामुळं ठिबकसुद्धा चालू करताना तेवढंच 1-2 तास चालू करा या दिवसामध्ये, कारण आता वादळाचं वातावरण चांगलं तयार होत आहे. तुम्ही ढगाकडे सुद्धा पाहू शकताय. आमच्या इथं आपल्या भागामध्ये काल परवाशी पाऊस पडलेला आहे, आजही वातावरण होत आहे, त्यामुळे आम्ही पाणी बंद केलेलं आहे. खते सोडण्यासाठी तेवढंच पाणी चालू करा, 1-2 तास 3 तास बस. तिथून पुढं पाण्याचं वॉटर मॅनेजमेंट एकदम ओकेमध्ये ठेवा, म्हणजे तुम्ही सक्सेसच होणार शेतकरी मित्रांनो. आणि त्यानंतर दुसरं काम कोणतं करायचं आहे मी ते तुम्हाला घेऊन जातो त्या कामासाठी. शेतकरी मित्रांनो नमस्कार. हा आपला निडव्याचा प्लॉट आहे, हा खोडव्याचा आहे, पाहू शकताय. हे पंप भरण्याचं जुगाड इथं केलेलं आहे, हेही पाहू शकताय तुम्ही. आणि मगाशी आपण ती लावणीमधून इकडं खोडव्याकडे आलेलो आहे. इथं तुम्हाला मी सांगणार आहे काय करायचं आहे ते.
हा ऊस पाहू शकताय, परवा जोरदार पाऊस झालेला आहे, त्यामुळे थोडासा ऊसाला कल लागलेला आहे, पाहू शकताय. 86032 या ऊसाचा सगळ्यात वीक पॉईंट काय आहे शेतकरी मित्रांनो, तो म्हणजे या ऊसाला उभं राहण्याची जी क्षमता आहे ती कमी आहे. मुळांना इतकं घट्ट स्ट्रॉंग नाही आहे हा ऊस शेतकरी मित्रांनो, त्यामुळं हाच एक वीक पॉईंट आहे हा 86032चा. आणि गवताळ वाढ ही या व्हरायटीमध्ये होते, त्यामुळं त्याचं एक थोडं ते दुष्परिणाम आहेत, नाही तर 86032 व्हरायटी अतिशय छान आहे, आडसालीसाठी अतिशय एक नंबर आहे. सुरू हंगामसाठी याचा वापर न केलेला चांगला 86032चा, कारण तुम्हाला कमी दिवसामध्ये जर का उत्पादन जास्त घ्यायचं असेल तर 86032 व्हरायटी घेऊन चालणार नाही. त्याच्यासाठी मी एक व्हिडिओ तुम्हाला करू, स्पेशल कोणती व्हरायटी कोणत्या वेळेला करायची आहेत याचा व्हिडिओ मी तुम्हाला सेपरेट करून दाखवणारच आहे. हे गजरी गवत पहा, तुम्ही पाहिलेलंच आहे, मी परवा दाखवलेलं आहे, पडलेलं आहे पावसामुळं. हे पहा, आपल्याला काय करायचं आहे, पावसाळ्या म्हणजे वादळी पाऊस ज्याला होतोय, हे पहा रस्त्यावरून वरून जे पाणी येत आहे, पाटपाणी, म्हणजे वादळी पावसामध्ये जे शेतामधून दुसऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामधून पाणी बाहेर जे पडते पाणी, ते पाणी असं अडवून आपल्या शेतामध्ये घ्यायचं आहे. हे पहा, असं मी अडवलेलं आहे आणि हे पाणी असं शेतामध्ये सोडायचं आहे आणि ते पाणी आपल्याला शेतामध्ये एक सरी आड असं प्रत्येक सरीमध्ये लावून ठेवायचं आहे शेतकरी मित्रांनो, जेणेकरून जे आपल्याला रस्त्यावरून पावसाचं पाणी जे येत आहे, वादळी पावसाचं पाणी, मी काय म्हणतो ते लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, वादळी पावसाचं जे पाणी आहे ते अतिशय अमृत रूपी पाणी असतं शेतकरी मित्रांनो, ते आपल्या शेतामध्ये जाणं गरजेचं आहे. रेग्युलर पावसाचं पाणी आपल्या शेतामध्ये काही गरज नाही, तेच आपण बाहेर काढत असतो आपल्या शेतामधून. पण जे वादळी पाऊस जो येतो ते पाणी आपल्याला असं नियोजन करायचं आहे. असं नियोजन करा तुम्हीही शेतकरी मित्रांनो, आणि सक्सेस होण्याचा हा सुद्धा एक गुरुमंत्र आहे शेतकरी मित्रांनो. तुम्ही हे अवलंबा आणि सक्सेस व्हा. उत्पादनामध्ये असं केल्यामुळे सुद्धा भरपूर वाढ होते शेतकरी मित्रांनो, 4 ते 5% वाढ अशी होते. आणि पाणी आता गरगरीत पाणी पाजूच नका, ज्यांचं पाटपाणी आहे त्या शेतकऱ्यांनी 1 2 1 2 2 3 2 3 सऱ्या लावून पळवून पाणी पाजायचं आहे, जेणेकरून वादळाचं पाणी जे आहे, वादळी पावसाचं जे पाणी आहे ते आपल्या शेतामधून बाहेर जाता कामा नये याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर तुम्ही 100% यामध्ये यशस्वी होणार आहे शेतकरी मित्रांनो. माझ्या अशीच तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर माझ्या व्हिडिओना लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला. धन्यवाद.